ई-पिक पाहणी करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्या मोबाईलमध्ये जे ई-पिक पाहणी ॲप्स आहे ते ॲप्स ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला या पद्धतीने इंटरफेस दिसेल. आपल्याला समोर जायचं आहे आणि या ठिकाणी महसूल निवडा जो ऑप्शन आहे या ठिकाणी आपल्याला आपला जो विभाग आहे अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे, तर आपण ज्या विभागामध्ये येतो तो विभाग या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे आणि या हिरव्या कलरच्या जो आपल्याला सर्कल दिसतं त्यावरती क्लिक करायचं आहे आणि शेतकरी म्हणून लॉग इन करा या पद्धतीचा आपल्याला इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी मोबाईल नंबर प्रविष्ट करा, या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि संकेतांक पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. संकेतांक पाठवल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बघा, या ठिकाणी मी OTP टाकून घेतलेला आहे आणि लॉग इन या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. OTP हा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. चुकल्याच्या नंतर या पद्धतीचा एरर आपल्याला बघायला मिळेल आणि लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. बघा, लॉग इन यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी खातेदाराचं नाव निवडायचे आहे, ज्याची आपल्याला ई-पिक पाहणी पूर्ण करायची आहे आणि समोर जा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी बघू शकता की पीक माहिती नोंदवा यावरती आपल्याला आता क्लिक करून घ्यायचं आहे. आपण या अगोदर नोंदणी करील असेल किंवा दुसऱ्या गटातील नोंदणी करील असेल तर या ठिकाणी आपल्याला पिकांची माहिती पहा हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती आपण क्लिक करा. म्हणजे की आपल्या कोणत्या खातेदाराची निवड, कोणत्या गट नंबरमध्ये आपण कोणते पीकची पाहणी केलेली आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तर आपल्याला सध्या आता पीक पेरणीची माहिती भरा यावरती क्लिक करायचं आहे. शेतकऱ्याचा खाते क्रमांक या ठिकाणी निवडायचा आहे. कोणत्या गटाची पीक पाहणी करायची ते गट आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर रब्बी यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रब्बी हंगाम आपल्याला निवडून घ्यायचा आहे. नंतर पिकाचा वर्ग या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचा आहे. निर्भर पीक म्हणजे एक पीक निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर पीक निवडायचं आहे आणि आपण कशाची पीक पेरणी करणार आहात, हरभरा, गहू, कांदा, ज्वारी, बाजरी किंवा मका या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी झाडांची नावे किंवा पिकाची नोंद करून घ्यायची आहे. संपूर्ण क्षेत्र जर आपलं त्या पिकाचं असेल तर या ठिकाणी संपूर्ण क्षेत्रावरती क्लिक करायचं आहे आणि निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे पाणी देणार आहात त्याची सिंचन व्यवस्था काय आहे ही सिंचन व्यवस्था या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायची आहे. नंतर सिंचन तुम्ही ठिबक, तुषार, प्रवाही कशाने सिंचन पद्धतीचा वापर करणार आहात हे सुद्धा या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे आणि लागवडीची दिनांक या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायची आहे. आपण ज्या दिनांकाला लागवड केली आहे ती दिनांक आणि पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपण गटात उभं कोणत्या ठिकाणी आहे हे आपल्याला दाखवेल. आपण गटाच्या जर बाहेर असू तर या ठिकाणी आपण किती अंतरावर आहोत हे आपल्याला दाखवेल. यानंतर आता आपल्याला खाली या ठिकाणी बघू शकता पुढे जा हा ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि छायाचित्र क्रमांक 1 म्हणजे 1 या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे.
बघा, बघू शकता या ठिकाणी आपल्याला हरभऱ्याची पीक पाहणी करायची आहे म्हणून आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. या पद्धतीने दोन फोटो या ठिकाणी काढून घ्यायचे आहेत आणि ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण परत बघून घ्यायचं आहे की आपण कोणत्या पिकाची पीक पाहणी करत आहोत, ही संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे आणि ठीक आहे या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जी नोंद झालेली आहे ती नोंद या ठिकाणी आपण बघू शकता. आणि रेड लाईनमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसतं की आपण 24 तासाच्या आतमध्ये जर काही दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्तही करू शकतो किंवा नष्टही करू शकतो. 24 तास झाल्याच्यानंतर किंवा 48 तास झाल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही आहे. अशाच माहितीसाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.